हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी आणि आज एक रानभाजीची रेसिपी घेऊन आली आहे. ती भाजी आहे चिवळची भाजी. तर आता ही थं उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारी भाजी आहे असं म्हणतात, त्याच्यामुळे उन्हाळ्यात ही भाजी आवर्जून केल्या जाते. आणि ही जी भाजी आहे ती खरंच खूप पौष्टिक असते, कारण असं म्हणतात की याच्यात ओमेगा थ्री मिळतं तुम्हाला, जे की व्हेजिटेरियन डाएटमध्ये कमी मिळतं. तर त्यामुळे ही भाजी एक उत्तम पर्याय राहील आपल्याला पौष्टिकता आपल्या जेवणात वाढवण्यासाठी. आणि याच्यात साहित्यही खूपच कमी लागतं. जसं की याच्यामध्ये आपण दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं जिरं घेणार आहोत आणि ते आपण खलबत्त्यामध्ये क्रश करून घेणार आहोत. आणि एक लाल मिरची जी आपण फोडणीला वापरणार आहोत. त्यानंतर वन फोर्थ कप मी इथे डाळीचं पीठ घेतलं आहे, जे की आपण भाजीमध्ये घातल्या भाजी शिजवायला ठेवल्यानंतर भाजीचा भाजीची क्वांटिटी कमी होते, ही जरी इतकी दिसत असली तरी. तर त्याच्यामुळे त्यानुसार मग आपण पीठ आपल्याला जर अधिक हवं असेल तर आपण ते घालू शकतो. आणि अगदी बेसिक मसाले आपण याच्यात वापरतो, पण याची स्वतःचीच इतकी छान चव असते की ही थोडीशी आंबट, थोडीशी गोड आणि आपण त्यात लसूण आणि तिखट मिरची टाकल्यामुळे थोडीशी तिखट अशी छान त्याची चव येते या भाजीची. तर आता आपण वळूया कृतीकडे.
तर सर्वप्रथम लसूण आणि जिरं हे छानपैकी खलबत्त्यात क्रश करून घेतलं. आणि एक साहित्य सांगायचं राहिलं ते म्हणजे थोडेसे दाणे भाजून घेतले आणि ते सुद्धा कोर्सली क्रश करून घेतले खलबत्त्यामध्ये. आणि मग आपण फोडणीची तयारी केली. एक ते दीड चमचा तेल, जिरं, मोहरी, हिंग आणि लाल मिरची, लसणाचं हे वाटण छान परतून घेतलं. मग हळद, तिखट, धनेजिरे पूड घालून परतून घेतलं. मग ही स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे ती त्यात घालून ती पण छान परतून घेतली. आणि मग थोडीशी मिक्स केल्यानंतर मग त्यात आपण थोडं मीठ घातलं, परत छान मिक्स केलं. आणि असं म्हणतात ही भाजी अशीच शिजवायची आहे आपल्याला, याच्यामध्ये आपण वाफ देण्यासाठी त्याच्यावर ताटली ठेवायची नाही. ही भाजी अशीच छान शिजते, याला फक्त सतत आपल्याला मिक्स करत राहावं लागतं. त्यानंतर त्यामध्ये थोडं दाण्याचं कूट घातलं आणि थोडं थोडं डाळीचं पीठ घातलं. एकदम सगळं डाळीचं पीठ न घालता थोडं थोडं डाळीचं पीठ घालून त्याला मिक्स करत राहायचं आणि ही स्वादिष्ट रेसिपी झाली तयार.
तर अशी भाजी आज आपण बघितली. आणि ही जी चिवळची भाजी आहे ही खूप टेस्टी लागते. याला अजून काही नावं आहेत का, जर ती तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये जरूर मला ती सांगा, कारण मला याला एकच नाव माहिती आहे आणि तेही मी बरोबर प्रोनाऊन्स करते आहे का मला माहिती नाही. पण ही भाजी खरंच खूप टेस्टी लागते आणि ती हेल्दी पण असते. तर अशा प्रकारे जर तुम्ही ती करून बघितली नसेल तर जरूर करून बघा. आणि ती तुम्हाला निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.